नमस्कार, अनिता चव्हाण रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण आपल्या लाडक्या बाप्पासाठी गव्हाचे मोदक कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, आपल्या लाडक्या बाप्पाला मोदक प्रचंड आवडतात आणि बाप्पा आणि मोदक हे समीकरण ठरलेलंच आहे. चला तर आपण सोप्या पद्धतीने मोदक कसे बनवायचे ते पाहूया. मोदक बनवण्यासाठी इथे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी गूळ, चमचाभर खसखस, ड्रायफ्रूट, अर्धी वाटी रवा, अर्धी वाटी तूप व केसर घेतलेला आहे. तुम्ही साहित्य पुन्हा एकदा बघून घ्या. हे सर्व साहित्य आपल्या सर्वांच्या घरी उपलब्ध असते, म्हणून घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून आपल्या बाप्पाला आपण मोदक बनवणार आहोत. सर्वात प्रथम आपण रवा भाजून घेऊया. रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा. इथे मी झिरो नंबरचा रवा वापरलेला आहे. तुमच्याकडे जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये फिरवून घ्या. आता रवा चांगला भाजलेला आहे. याच कढईमध्ये आपण खसखस भाजणार आहोत. खसखस चांगली हलवायची, खसखस करपण्याची शक्यता असते. आता खसखस पण भाजलेली आहे. आता यामध्ये आपण अर्धी वाटी तूप घालणार आहोत. तूप चांगलं तापल्यानंतर यामध्ये एक वाटी गव्हाचे पीठ घालणार आहोत. आता गव्हाचे पीठसुद्धा आपण मंद आचेवरतीच या तुपामध्ये भाजून घेणार आहोत. छानपैकी असे हे मिश्रण भाजून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता इथे तुपापासून आपले गव्हाचे पीठ थोडेसे मोकळे होत आहे. आता यामध्ये आपण भाजलेला रवा घालणार आहोत. गव्हाचे पीठ आणि रवा असं एकसारखं भाजून घेणार आहोत. हे मिश्रण मंद आचेवरतीच भाजून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये एक वाटी किसलेला गूळ घालणार आहोत. गॅसची फ्लेम तुम्ही मीडियमच ठेवा. आता सर्व गूळ या मिश्रणामध्ये वितळलेला आहे. यामध्ये आपण सुंठ व जायफळ किसून घालणार आहोत. गुळाच्या पदार्थांना शक्यतो सुंठ व जायफळच घालायची, म्हणजे पदार्थ चवीला छान होतात.
आता झाकण लावून हे मिश्रण आपण पाच सहा मिनिटे साईडला ठेवणार आहोत. आता मिश्रण आपले थोडे कोमट झालेले आहे, पाहू शकता इथे थोडं मोकळं पण झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेणार आहोत, म्हणजे रवा व गव्हाचं पीठ एकजीव होईल. इथे आपल्या मिश्रणाचा मुटका होतोय का ते पाहायचं. जर मुटका होत नसेल तर याच्यामध्ये दोन तीन चमचे तुम्ही तूप घाला आणि तूप जर आपल्या घरी नसेल तर इथे आपण दुधाचा हबका मारू शकतो, म्हणजे मिश्रण आपले चांगले मऊ होईल आणि मोदक असे पेढ्यासारखे तयार होतील. या साच्यामध्ये आपण मोदक बनवणार आहोत. या साच्याला सर्वात प्रथम आपण तूप लावून घेणार आहोत. हा साचा भांड्याच्या दुकानामध्ये मिळतो. थोडीशी केसर घालूया, ड्रायफ्रूट घालूया. आता हे मिश्रण आपण या साच्यामध्ये व्यवस्थित भरून घेऊया. मिश्रण चांगलं दाबून भरायचं आहे, म्हणजे आपल्या मोदकाच्या पाकळ्या छान सुटतात. गव्हाचे मोदक या चतुर्थीला तुम्ही नक्की बनवा. आपण बाप्पाला एकवीस, एकशे आठ किंवा आपल्याला हवे तेवढे बनवू शकतो. किती छान मोदक तयार झालेला आहे आणि चवीला सुद्धा खूप छान होतात. पाहू शकता तुम्ही ते मोदक आपले बनवून तयार झालेले आहेत आणि अगदी कमी साहित्यामध्ये हे मोदक तयार होतात. मस्तपैकी असे मोदक बनवलेले आहेत. मग कशी वाटली तुम्हाला मोदक बनवण्याची पद्धत? आवडली तर रेसिपी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.